पावसाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या मनात एकतरी ट्रिपचा प्लॅन हा नक्कीच येत असतो. येणारा प्रत्येक पाऊस हा मनात एक आनंद घेऊन येत असतो. या झिरझिरणाऱ्या पावसात मस्त चिंब भिजावं, बाहेर कुठेतरी फिरायला जावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या purandar kanyaa या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओची सुरुवात पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला ब्लॉग कशावर डिपेंडेड आहे ते. चला तर मंडळी, वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या प्रवासासोबतच्याच व्हिडिओला. तर गाईज, आज आपण जाणार आहोत पावसाळी पर्यटनासाठी एका सुंदर अशा ठिकाणी. त्यासाठी आम्ही आज सकाळी साडेआठला तयार होऊन घराबाहेर पडलो. सोसायटीमधून निघताना परंपरेप्रमाणे आधी गणपती बाप्पा मोरया या आशीर्वादाने आमच्या ट्रिपला सुरुवात झाली. आम्ही जाणार होतो आज नाणेघाटामध्ये. नाणेघाट हा एक हरिश्चंद्राच्या डोंगररांगेतील गिरिदुर्ग म्हणून ओळखला जाणारा एक ट्रेकिंग पॉईंट आहे. जर तुम्ही नाणेघाटात येऊ इच्छिता तर पुण्यापासून हे अंतर आहे एकशे बावीस किलोमीटर आणि जर तुम्ही मुंबईपासून येत असाल तर हे अंतर आहे एकशे पासष्ट किलोमीटर. ही ट्रिप आम्ही सुरू केली होती आळंदीवरून आणि या प्रवासात माझ्यासोबत होते एक स्पेशल व्यक्तिमत्व, ते म्हणजे माझा भाऊ, जो साह्यकडा ॲडव्हेंचरचा एक सदस्य देखील आहे आणि त्याने आजपर्यंत एकशे वीसहून अधिक ट्रेक आणि गडकिल्ले सर केले आहेत. त्यामुळे त्याच्याकडे असणाऱ्या या ऐतिहासिक ज्ञानभंडाराचा मला या व्हिडिओसाठी आणि ट्रिपसाठी भरपूर फायदा देखील झाला. आळंदी घाट पास केल्यानंतरनं आम्ही चाकणखेडमार्गे पुणे नाशिक हायवेला लागलो. पुणे नाशिक हायवेवरून पुढे आल्यानंतर आम्ही मंचर क्रॉस केलं. मंचर क्रॉस केल्यानंतरनं नारायणगावमध्ये येऊन पोचलो. भूकही खूप लागली होती, त्यामुळे इथे आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो. पुणे नाशिक हायवेमधून आतमध्ये एंट्री केल्यावर इथे हॉटेल परिवार म्हणून एक फेमस असे हॉटेल आहे. या ठिकाणी आम्ही स्पेशल कढीवड्याचा आस्वाद घेण्यासाठी थांबलो. तुम्हीही कधी जर या रूटवरून जात असाल तर नक्कीच हा स्पेशल कढीवडा ट्राय करा. नारायणगावातून आम्हाला नारायणगडचे लांबूनच दर्शन झाले होते. फुलपेट नाश्ता करून आता आम्ही निघालो होतो आमच्या पुढच्या प्रवासाला. नारायणगावातून पुढे आल्यानंतरनं आम्ही लेफ्ट साईडने आतमध्ये वळालो व जुन्नर रोडला लागलो. त्यानंतर आम्ही प्रवेश केला संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या शिवजन्मभूमीमध्ये, म्हणजे जुन्नरमध्ये. आणि इथूनच दर्शन झाले ते शिवनेरी किल्ल्याचे. लांबूनच महाराजांना हात जोडून आम्ही पुढे आलो.
त्यानंतरनं पुढे आल्यानंतरनं आम्हाला चावंड गावामध्ये चावंड किल्ला लागला. चावंड म्हणजे आत्ताचे नाव त्याचे प्रसन्नगड या नावाने तो ओळखला जातो. या किल्ल्याचे प्रसन्नगड हे नाव आपल्या महाराजांनीच ठेवले होते. चावंडनंतरनं आम्हाला हनुमंतगड आणि निमगिरी या किल्ल्यांचे देखील वाटेमध्ये दर्शन झाले. थोडक्यात सांगायचं झालं तर या सह्याद्रीच्या रांगांमध्ये भरपूर गडकिल्ले आपल्याला अस्तित्वात आहेत असे पाहायला मिळते. यानंतर पुढे गेल्यावरती आपल्याला किल्ले जीवधन, किल्ले हडसर आणि भैरवगड यांचे देखील दर्शन होईलच. ते देखील याच सह्याद्रीच्या रांगेमध्ये अस्तित्वात आहेत. चावंड या ठिकाणापासून naneghat हा चौदा किलोमीटर पुढे राहतो आणि इथून पुढचा प्रवास म्हणजे खरोखर स्वर्गसुखच. कारण सुंदर असे क्लायमॅट, वरूनच रिमझिमणारा पाऊस आणि त्यातच हा आनंददायी प्रवास. खरंच कधीकधी असं वाटतं आयुष्याची खरी मज्जा ही प्रवासात आहे, बाकी सगळ्या अंधश्रद्धाच. या प्रवासामध्ये रोडच्या कडेचे सुंदर असे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न होत होते. कारण रोडच्या कडेने वाहणारे छोटे छोटे धबधबे, हिरवीगर्द झाडी आणि वरून रिमझिमणारा पाऊस हे पाहून तिथल्या वातावरणामध्ये हरवून गेल्यासारखं वाटत होतं. साचलेल्या पाण्यामध्ये आणि पडणाऱ्या पावसामध्ये डोक्यावर घोंगटं घेऊन काही शेतकरी आपल्या शेतामध्ये भातलागण करताना दिसत होते. तिथून थोडेसे पुढे आल्यानंतरनं जाताना वाटेमध्ये आम्हाला नाणेघाटातील ट्रेकिंगचा पॉईंट म्हणजे टेंभा, ज्या ठिकाणावरून naneghat ट्रेक सुरू होतो तो देखील दिसला. थोडेसे पुढे आल्यानंतरनं आम्ही थांबलो नाणेघाटाच्या अलीकडील कडकुंभे या गावामध्ये. इथे आम्ही थोडासा चहा घेतला आणि रिफ्रेश झालो. निसर्ग सौंदर्याने बहरलेल्या या जागेवर थोडेसे फोटोशूट केले. वरती दाटून आलेले आषाढातले घनगर्द मेघ, कुंद दाटलेलं आभाळ, हिरवागच्च निसर्ग आणि ओलावलेली धरती म्हणजे डोळ्यांचे पारणे फिटणारे अफाट असे निसर्ग सौंदर्यच म्हणा की.
आमच्यासारखाच हा डॉगी पण इथे पावसात भिजण्याचा आनंद लुटत होता. मग त्याला पण म्हणलं, ये बाबा, तुझा पण एक फोटो आणू, तू नको नाराज होऊस. त्यानंतर पुन्हा आम्ही लागलो आमच्या पुढच्या प्रवासाला. खूप ठिकाणी पाणी साचलेलं दिसत होतं. संपूर्ण रोड हा निसर्ग सौंदर्याने बहरला होता. आपण आता naneghat one विभागात प्रवेश करत होतो. त्यासाठी आपल्याला एंट्री फी पे करावी लागते. फोर व्हीलरसाठी फिफ्टीन रुपीज पे करून मग आपण पुढे naneghat एरियामध्ये एंटर होतो. कधीकधी वास्तविकताही कल्पनेपेक्षाही अधिक सुंदर असते, हे या ठिकाणी आल्यावरच समजते. कारण इथे आपल्याला एका बाजूला किल्ले जीवधन आणि एका बाजूला सह्याद्रीतील मुख्य रांगेवरील सुळकांचे दर्शन होत होते. हा व्ह्यू पाहून खरंच असं वाटत होतं की काय नजारा आहे यार. हे फक्त निसर्गाच्या सानिध्यात, सुखाच्या कुशीत आणि एका मस्त प्रवासातच शक्य आहे, नाही का? तीन ते साडेतीन तासांच्या प्रवासानंतर आम्ही येऊन पोहोचलो होतो नाणेघाटामध्ये. समोरच आपल्याला जो दिसत होता तो आहे नानाचा अंगठा. त्यामुळे या घाटाला naneghat हे नाव पडले. मग शेवटी काय, एवढ्या सुंदर विलोभनीय प्रवासानंतर आम्ही येऊन पोचलो आमच्या डेस्टिनेशनला. इथे गाडी पार्क करून आम्ही निघालो त्या ठिकाणी ज्यासाठी इथपर्यंत येण्याचा अट्टहास घातला होता. आम्ही निघालो होतो नाणेघाटातील रिव्हर्स वॉटरफॉलकडे. गाडी पार्क केलेल्या प्लेसपासून ते रिव्हर्स वॉटरफॉलपर्यंतचा डिस्टन्स हा दहा मिनिटाच्या अंतरावर होता. या ठिकाणचे वातावरण हे खूपच आल्हाददायक आणि अविस्मरणीय असेच आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण म्हणजे naneghat. हा naneghat उलट्या धबधब्यासाठी जगभरात प्रसिद्ध आहे. याचे सौंदर्य हे विशेषतः पावसाळ्यात पाहण्यासारखे आहे. हा धबधबा पाहण्यासाठी लोक मोठ्या संख्येने या बाजूला येतात. परंतु ताम्हिणी आणि माळशेज घाटापेक्षा या ठिकाणी क्राऊड जरा कमीच असतो. हे ठिकाण इतर पर्यटन स्थळांच्या दृष्टीने अजिबात रिस्की नाही आहे, कारण या ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता ही कमी प्रमाणात आहे. सध्या नाणेघाटातील अद्भुत निसर्गाची अनुभूती देणारा हा हा एक सुंदर व्ह्यू आहे. या ठिकाणी आल्यावर आपल्याला ऊन सावल्यांच्या खेळासारखा या धुक्याचा लपंडाव चाललेला जाणवतो. हा समोर दिसणारा अजस्र असा जीवधन किल्ला आणि धुक्याचा जणू काही एकमेकांसोबत पाठशिवणीचा खेळच सुरू आहे असे वाटत होते. जोरजोरात कानी पडणारा दऱ्याखोऱ्यांतील शीळ घालणारा वारा, आभाळाच्या हृदयातून पडणारा रिमझिम रिमझिम पाऊस, धुक्याच्या चादरीमध्ये हरवलेला हा गिरिदुर्ग म्हणजे घाटमाथा, त्याच्यासमोरील हिरवीगर्द झाडी म्हणजे जणू हिरवा शालूच, आणि या सगळ्यातूनच वाट काढत चाललेला आपला जीव आणि आत्मा म्हणजेच जणू रूपाच्या डोंगरी सैरा हिंडल्यासारखेच नाही का? दहा मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्सनंतर आपण येऊन पोचतो समोरील रिव्हर्स वॉटरफॉलच्या जवळ. इथे आल्यानंतर न खऱ्या अर्थात स्वर्गात आल्याचा फील होतो, कारण पडणाऱ्या पावसाचे पाणी हे धबधब्याच्या स्वरूपात खाली पडत होते आणि तेच पाणी दरीतून पुन्हा जोराच्या वाऱ्याने रिव्हर्स वॉटरफॉल म्हणून आपल्या अंगावर येऊन कोसळत होते. या ठिकाणी संरक्षणाच्या दृष्टीने रॅलिंग देखील बांधली आहे, त्यामुळे रिस्की वॉटरफॉलमध्ये याचा जास्त समावेश होत नाही. परंतु काही लोक याला अपवाद असतात, जे या रॅलिंग क्रॉस करून पुढे जातात व स्वतःचा जीव धोक्यात घालतात, त्यामुळे अशी ठिकाणे बदनाम होतात. सो इथे मनसोक्त एन्जॉय करून झाल्यावर आम्ही आता निघालो सेकंड पॉईंटकडे. त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला आपण ज्या ठिकाणी गाडी पार्क केली तिथे जायला लागत होते. ॲक्च्युली येतेवेळी दिसणारा तो निसर्गाचा अद्भुत नजारा आता आपल्या डोळ्यांना अजिबातच दिसत नव्हता, कारण आत्ताचा संपूर्ण naneghat हा पूर्ण धुक्यामध्ये हरवलेला दिसत होता आणि सगळीकडे फक्त फॉगी क्लाउड आणि रिमझिमणारा पाऊस या पलीकडे काहीच नव्हते. त्यासाठीच मंडळी इकडे यायचं झालं तर दुपारच्या आधीचा टाईम मी रिकमेंडेड करेल, कारण दुपारनंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धुके जमा होते आणि त्या मानाने आपल्या जीवासाठी ते खूपच रिस्की आहे. म्हणून जर तुम्हाला नाणेघाटातील या रिव्हर्स वॉटरफॉलला भेट द्यायची असेल तर दुपारनंतरनं इकडे येऊ नका. सकाळी सकाळी लवकर उठून या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. पायाखालची पायवाट दिसत होती, त्यामुळे वाट काढत आम्ही आमच्या गाडीपर्यंत येऊन पोहोचलो आणि इथूनच थोड्याशा वॉकिंग डिस्टन्सवरती असलेल्या मेन नाणेघाटात जाण्यासाठी आम्ही निघालो, जे येथील मेन आकर्षण आहे. ऐतिहासिकदृष्ट्या naneghat हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन घाटमार्ग म्हणून ओळखला जातो. हा मार्ग पूर्वीचे जुन्नर व आत्ताचे कोकणातील पैठण या भागांना जोडण्यासाठी वापरण्यात येई आणि व्यापाराच्या दृष्टीने सोयीस्कर व्हावे यासाठी हा घाट खोदला गेला होता. या घाटाचे एक टोक हे जुन्नर म्हणजे आपण ज्या साईडने आलो तिकडे, तर दुसरे टोक हे खाली कोकणात म्हणजे इथून पुढे खाली जाऊन पैठण साईडला जाते.
याच ठिकाणी दोन गुहा म्हणजेच लेणी आहेत. त्याच समोर पाण्याचे टाके देखील आहे. यांचे मेन वैशिष्ट्य म्हणजे साक्षात दगडात कोरून काढलेली लेणीच म्हणा की, आणि या लेण्यांमध्ये ब्राह्मी भाषेमध्ये लिहिलेले लेख आढळतात. इथे आपल्याला मारुतीची दगडी कोरीव मूर्ती देखील दिसते. इथूनच खाली आपण पायऱ्याने चालत जाऊ शकतो, पण आपण जीवाशी रिस्क घेत नाही, त्यामुळे वरती निघालो. पूर्वीच्या काळी हा घाट रस्ता व्यापारी मार्गासाठी वापरला जाई आणि नाणेघाटाची पायथ्यापासूनची उंचीही दोन हजार फूट इतकी आहे. वरच्या साईडला एक भला मोठा रांजण दिसतो. हा रांजण म्हणजे पूर्वीच्या काळी जकातीचा कर म्हणजे टॅक्स भरण्यासाठी वापरला जाई असे म्हटले जाते. पूर्वी व्यापारी लोक या ठिकाणापासून सरळ दोन हजार मीटर खाली चालत जायचे व वैशाखैरे या गावात निघायचे. पूर्वीचा सर्वात जुना कोकणाला जोडणारा घाटमार्ग म्हणून याची ओळख आहे. या सगळ्याचा निरोप घेऊन आम्ही रिटर्न निघालो. तुम्हाला जर इकडे यायचे असेल तर नक्कीच हे ठिकाण भेट देण्यासारखे आहे आणि आल्यासरशी मनाचे समाधान देखील नक्कीच होईल. इथे होमस्टे देखील अवेलेबल आहेत, तसेच खाण्यापिण्यासाठी उत्तम हॉटेल्सची पण व्यवस्था आढळते, परंतु रेट जरा इकडे तिकडे असतात. या ठिकाणी भेट देण्यासारखे भरपूर पॉईंट्स आहेत. दर्याघाट, भैरवगड, शिवनेरी किल्ले, जीवधन, प्रसन्नगड, नानाचा अंगठा, रिव्हर्स वॉटरफॉल्स, विविध प्रकारच्या सुळका, ट्रेकिंग पॉईंट्स, खूप साऱ्या गोष्टी आपण इथे येऊन एक्सप्लोअर करू शकतो. परंतु एवढं सगळं एका दिवसात करणे शक्य नाही. आम्ही पण इथे येऊन निसर्गाच्या सानिध्यात, सुखाच्या कुशीत आणि एका मस्त प्रवासात खूप छान टाईम स्पेंड केला आणि घराकडे निघालो. तुम्ही देखील नाणेघाटात येऊन प्रत्यक्षात सुखाचा अनुभव घेऊ शकता. निसर्गात फेरफटका मारल्याने आत्मा घरी परत जातो हे तेवढंच खरं आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका हिरव्यागार ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.